तर मित्रांनो, नवीन अपडेट, आपल्या गाडीचा टायर झालाय पंक्चर.
मित्रांनो, नवीन अपडेट घ्या. आम्ही ज्या हॉटेलमध्ये जाणार होतो, हॉटेल समुद्र हा बंद आहे, तर आम्ही दुसरं हॉटेल शोध
मित्रांनो, चिकन चिल्ली आलेला आहे, चिकन क्रिस्पी संपलेला आहे, चना कोळीवाडा पण आलेला आहे, पण संपत आला आहे. आणि अशा प्रकारे आपली लाईट गेलेली आहे, लाईट गेली. पनवती, दळबद्री, दारिद्र्य सगळं एकाच दिवशी आलेलं दिसतंय, एकाच वेळी, एकाच मिनिटात. मित्रांनो, आजचा दिवस हा काळा दिवस आहे, दळबद्री आहे, Panvati Divas आहे. पोचल्यावरती मेसेज पडला तर समजायचा पोचला, नाहीतर पोचला पोचला.
नाही पडलं तर?
जय हिंद. स्वागत आहे मित्रांनो तुमच्या भावा चॅनल, ज्याचं नाव आहे Kharpalekar Vlogs. आणि आपण आज बघणार आहोत आमचा काय बघ कुठे चाललंय. आज आम्ही पार्टी करायला चाललेलो आहे, तर पार्टीवाला ब्लॉग बघणार आहे तुम्ही. आमचा काल लग्नात जेवढे पैसे आले आहेत कुरुपाती वगैरेचे, सॉरी जे भाऊंकांना घेतले होते आम्ही 5000 रुपये, ते आता उडवायला चाललो आहे आम्ही. चाळीतनं गाडी आलेली, त्यामुळे आपल्याला थांबायला माझे
थोडेसे काय का वाटत, मी भूत बीत वाटते असं जरा बोला.
लागेल मला. असं पकडा कॅमेरामॅन, असं पकडा, हा मस्त. तर आपण आता चाललो आहोत एका ढाब्यावरती, त्याचं नाव अजून कन्फर्म नाही झालं आहे, पण कन्फर्म झाल्यावर तुम्हाला सांगेनच.
शर्ट धैर्य शर्ट
एकाच वेळेला आपल्याला हा बाईकचा ब्लॉग पण होऊ शकतो, कारण की मी डबल सीटला बसणार आहे कॅमेरा घेऊन. तुम्हाला तोंड काळे काळे दिसतील, पण रोड कळेलच आणि मी सांगेनच कुठे चाललो आहे आपण, समजलं? कारण आपल्यासोबत आज किती जण चाललं ते तुम्हाला सांगितलंच नाही, मी विसरलो. तर आपण आता आहोत, मला माझ्या अंदाजे 15 ते 16 जण आहोत. मम्मी, आई, मम्मी, पप्पा, अक्षय, वहिनी, नियती वहिनी, दिलेशभाई, नाही मला जाऊ दे. चल चल. तर एक्सेट्रा एक्सेट्रा अजून चिकार जण आहेत, तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळेलच.
तुम्हाला दाखवूया. हे बघा.
आणि चकोली पण आहे, यश पण आहे, धैर्य पण आहे, आणि दिलेशभाई आहे. आणि ही पार्टी स्पॉन्सर 2 ग्रुपकडून आहे. अक्षयची ॲनिव्हर्सरी आहे,
प्लीज कॅमेरामॅन असं पकडा, माईक पूर्ण अंधार येतोय.
अक्षयची आणि वहिनीची ॲनिव्हर्सरी आहे, दिलेशभाई आणि वहिनीची ॲनिव्हर्सरी आहे, आणि मामाचा बड्डे पण आहे आणि त्याची ॲनिव्हर्सरी पण गेली. त्यामुळे 4-4 पार्ट्या असे पैसे द्यायचे आपल्याला. आपण आज फुकट खाणार आहे, आपल्याला पैसे मारायची गरज नाही. फुकट खाणे का, एन्जॉय करणे का, बाय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याकडे आज पार्टीसाठी जायला किती घरी गाड्या आहेत. पहिली गाडी आहे आपला दिलेशभाईची गाडी, जो चालवत आहे दिलेशभाई स्वतः, त्याच्यामुळे सगळे पॅसेंजर घाबरलेले आहेत आणि रिस्क आहे खूप. बघा होऊ शकता, ही एक गाडी आपली चाललेली आहे आणि आपली आजी बसणार आहे दिलेशभाईच्या ह्याच्यात, पप्पा पण चालले दिलेशभाईच्या ह्याच्यात. आणि ही वाली गाडी बाबू काकांची आहे आणि ती काका चालवणार आहेत स्वतः, त्यामुळे त्यांचं टेन्शन नाही, पण मला दिलेशभाईचं टेन्शन आहे. आणि इकडे सगळे पब्लिक आहे, तुम्ही बघू शकता, सगळेजण चांगलेले आहे, चाललेले आहेत, तयारी झालेली आहे. ही पण बाईक आपली निघालेली आहे. मामाचा डिस्कशन चाललेलं आहे, आपण जाऊयात.
तर मग आपण भेटूया डायरेक्ट आता बाईकवर. तर मित्रांनो, आता आपला ढाबा सेट झालेला आहे आणि आपण चाललो आहोत समुद्र या ढाब्यावरती. लवकरात आपण पोहोचू. हार्डली हार्डली 15 मिनिटं लागेल आपल्याला जायला. आता मी गाडी चालवतो, मला डिस्टर्ब ना करू तुम्ही. आपण थांबलो आहोत बघा, आपली गाडी थांबलेली आहे, भाऊ काकांची आपली बाईक थांबलेली आहे. अक्षय गेला आहे दिलेशभाईला आणायला, कारण की दिलेशभाई हरवला आहे. दिलेशभाईने कुठला तरी लेफ्ट टर्न लेफ्ट टर्न मारला आणि तो हरवला. त्यामुळे त्यांनी परत फोन केला, अरे मी इथं कुठेतरी गेलो आहे तर मला घ्यायला या. तर मी तुम्ही जा. अक्षय गेला आहे, अक्षय त्याला घेऊन येईल, तोपर्यंत आम्ही वेट करू, कारण की अक्षयला सुद्धा धाबा ना माहिती नाही, धाबा नवीन आहे, तर आमच्यासाठी पण नवीन आता आहे. तर एकत्रच जाऊया, परत पुढे मागे नको व्हायला, चुकामुक नको व्हायला. तर एवढा अपडेट द्यायचं होतं. भेटूया परत धाब्यावरती किंवा आधीमध्ये ब्लॉक करीनच मी. टेन्शन घेऊन आला आहे दिलेश भाईला आणि बघा दिलेश भाई हरवलेला परत आलेला आहे.
मित्रांनो, नवीन अपडेट घ्या. आम्ही ज्या हॉटेलमध्ये जाणार होतो हॉटेल समुद्र हा बंद आहे, तर आम्ही दुसरं हॉटेल शोधतोय. काळू बाळू म्हणून कुठला हॉटेल आहे तिकडे आम्ही जाणार आहे.
बंटी भाऊचा बोचा दिसतोय.
बंद झाला परत. हा बघ.
बंटी भाऊचा बोचा बघा.
होता बघा, आम्हाला बाहेर आलाय अशा प्रकारे मी इकडे पकडलंय.
अरे विली बसेल, जास्त स्पीड ब्रेकर उडवू नको. हा विली बसेल तो एकदम कॅरियर,
मध्ये मगाशी काय वाटलं, गाडी वरती वरती चालली आहे. मी याला बोलतो, एवढी का पावर आहे गाडी, अशी काय होतं, हवा गेली कशी?
तो कॅरियरवर बसलाय.
बंटी बंटी. तर मित्रांनो, नवीन अपडेट, आपल्या गाडीचा टायर झालाय पंक्चर, त्यामुळे आता आम्ही चाललोय ढकलत. कितीही प्रॉब्लेम झाले तरी आम्ही आज पार्टी घेऊन राहणार आहे. तर मित्रांनो, आता माझा घामटा निघाला आहे, जेवायच्या आधी पोट खाली होणार आहे पक्का. नरपटी लागली आहे, नाट लागली आहे, काळी रात्र काळी रात्रच होते आहे जीवनात. असा अंधार आलेला आहे. पनवती, दळबदरी, दारिद्र्य सगळं एकाच दिवशी आलेलं दिसतंय, एकाच वेळी एकाच मिनिटात. मित्रांनो, आता 7 किलोमीटर नंतर आम्हाला पंक्चरवाला मिळाला आहे. तर आता पंक्चर काढून आपण जाऊ शकतो, पण घामटा निघाला आहे, मी पंक्चर झालो आहे. थोडाच अपडेट देईन. आता बघा मित्रांनो, हा चेक करतोय कुठे हे आहे का, लिकेज आहे.
लिकेज आहे,
हे
ठीक आहे, खाली बसली. हा आत्ता घुसला, मग आता अगोदरपासून होता, आत्ता घुसला.
पंक्चर झालं, हा आत गेला बघ ना.
हा आत्ता घुसला, आत्ता घुसला.
बापरे. ट्यूबलेस जरी टायर असेल ना तरी ती बसत नाही रिममध्ये, तर तिने तर ट्यूब लावून घेतली आहे आणि मग ती रिम बसेल प्रॉपर झाल्यानंतर मग तो बोलला की ट्यूबलेस करून टाका, तर फक्त ट्यूब करा.
आता आपला
टेम्पररी बेसला आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, पण ठीक आहे, आता जाऊ शकतो आपण पार्टी करायला. मित्रांनो, आपण ढाबा फायनली पोचलो आहोत. तर आपण चाललो आहोत आतमध्ये, तुम्ही बघू शकता.
आता आपण शोधायला पाहिजे. इकडे आपली फॅमिली कुठे बसली आहे, इकडे बुलबुल्या करून ठेवलेला आहे. मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत हॉटेलला. कसं जसा वसा स्ट्रगल करत करत गाडी ढकलत रेंगत फक्त राहिलेला, पेंगत पण राहिलेला आहे.
ढाबा ढाबा पेंगत.
मला ए भाई, मला पलावाला सोडा प्लीज, मला पलावाला सोडा.
आणि आता भूक लागलेली आहे आणि याचा काहीतरी वेगळंच चाललंय. पलावाला सोड, पलावाला सोड. आई शपथ, मला वाटला धाब्यावाला ड्रिंक का दाखवतोय?
ए काय पितोय?
हा भाई,
म्हणलं आपल्या ह्याच्यामध्ये कोण येतं ड्रिंक दाखवायला? मित्रांनो, हा कोको कोला आहे, हा चुकीचा गैरसमज करू नका घेऊ, हा थम्सअपच आहे हा. मित्रांनो, मामा व्हेजिटेरियन असल्यामुळे मामाला काहीतरी व्हेज मागवावं लागेल. आता आम्ही चेक करतो याच्यात काय मागू शकतो व्हेज
मी काय बोलतो तुला, लॉलीपॉप मागूया आपण. हा आपल्याला
मामाला. अरे मामावर कॉन्सन्ट्रेट कर पहिला, मामाचं बघ
नाही नाही,
मामाचं पनीरमध्ये मी तुला बोललो
पनीरमध्ये काय आहे. मित्रांनो, दिलेशभाई ऑफिसमध्ये बसून काय काय खातो हे आपल्याला आज कळेल, त्याला काय काय माहिती आहे त्याबद्दल.
भाई ऑफिस मध्ये बसूनच खात नाही, फॅमिली सोबत जाऊन खातात, फॅमिलीला घेऊन जातात, जैसे की तुम्ही घेऊन जात नाही.
विचार, आज माझ्या अॅनिव्हर्सरी विचार.
तरी मित्रांनो, वहिनीचा रिॲक्शन खूप थंड होता, याच्या अर्थ आपल्याला कळत आहे की दिलेशभाई कुठे घेऊन जात नाही,
काय बोला
घेऊन जात नाही ना, घेऊन जातात.
जातात, घेऊन जातात.
जातात.
म्हणून वहिनी
मित्रांनो, या अशा प्रकारे आपल्याला कळण्यात आलं आहे की दिलेशभाई सुधारला आहे. <laughs>
पण निलेश भाईचं पोट बाहेर आलं ते दाखव ना.
चना मत घे बाबा. मामा, ए मामा, काजू मसाला खाणार का तू?
मित्रांनो, चना कोळीवाडा आला आहे.
काजू मसाला असे बनवायला सांगितलेलं आहे.
एक दोन दे ना.
एक दाखव ना.
चिकनचा हात आहे तुझा.
एक
ए
हा, आणि माझा हात
मामा, आ मामा जरा तुझ्या
वो काय ओ मामा काय आहे वो?
मामा एक दोन दे ना, दोन तीन दे ना.
हाताने दे जरा चना कोळीवाडा.
ए लसूण दे, लसूण दे त्यांना.
Thank you मामा. Thank you मामा.
इकडे आम्ही त्याचा अर्धी पहिली संपवली आहे त्याची व्हेजवाली.
काय काय होतं?
मित्रांनो, चना कोळीवाडा
तेच तेच आयटम म्हणून आता पुन्हा मागवली त्यांना. तुम्हाला
अच्छा अच्छा, टेस्टी आहे, टेस्टी आहे.
पाऊस पडला? असे बनवायला सांगितलेलं आहे.
मित्रांनो, 8 जोड ऑर्डर देतोय आम्ही.
अच्छा लसूण
मित्र दोस्त लॉलीपॉप लाना, दोस्त चना कोळीवाडा लाना, दोस्त काजू मसाला लाना.
हा,
मित्रांनो, चिकन चिल्ली आलेला आहे, चिकन क्रिस्पी संपलेला आहे, चना कोळीवाडा पण आलेला आहे, तो पण संपत आला आहे. आणि अशा प्रकारे आपली लाईट गेलेली आहे, लाईट गेलेली आहे. आपला कॅन्डल नाईट डिनर पण होणार आहे. अशा प्रकारे
अशा प्रकारे आपल्या खूप आयटम येतात त्या जेवणामध्ये पण.
एक नंबर माहोल झालेला आहे मित्रांनो, एक नंबर माहोल. कैसा लग रहा है Bunty? How is the taste bro?
Bro, taste is very nice, you taste it.
एक नंबर टेस्ट.
खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघ, लोकं पाहिजे तुम्हाला पाहिजे.
Oh, it is very tempting.
गरम आहे, गरम आहे.
सांगा मला Wow wow my god, it's so sexy, juicy, tasty. तर मित्रांनो, एक लाईव्ह अपडेट आहे तुम्हाला. आता सुसाट पाऊस पडतोय. नशीब मामाने आपल्याला असं बंदमध्ये आणलेलं आहे. आता ओपनवाल्यामध्ये गेलो असतो तर एवढा चोथा झाला असता आणि परत पार्टी फ्लॉप गेली असती.
कलियुग आहे, कलियुग. पाप धुवायला आलं ते.
डर गई, डर गई, डर गई.
वेगळे मागं मत त्यांनी मागवलं.
तर मित्रांनो, आता लॉलीपॉप आलेले आहेत मोजून 4 आणि खाणारे 6. आता बघायचं आहे कोण पहिला उचलतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसे माणसं तरसलेली आहेत जेवणासाठी आणि आता कंट्रोल होत नाही यांना. यांना तुमच्या तोंडात तुम्ही बघू शकता किती भूक लागलेली आहे. ती बघा, आपली मावशी पण एकदम असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तिच्या लाळ गळायची बाकी राहिलेली आहे.
भूक लागले, 12:30 वाजले.
लाळ गळताना दिसते एका साईडला, तिची लाळ गळलेली आहे. मामीची लाळ गळून गेलेली आहे <laughs> आणि हिची लाळ आत गेली आहे कारण की ही चरते कंटिन्यू.
हे मग भाई एक काम कर, रोटी पण
<laughs>
एक एक रोटीने कोणाचा पोट भरणार आहे?
आणि या माणसाला नुसता हे पडलेलं आहे, थम्सअप पड्या पियाचा आणि तेरे नामचं गाणं बोलायचं, एवढाच राहिला त्या जीवनात. आणि आपला हा यश कोल्ड्रिंकच आहे. हा कोल्ड्रिंकच आहे, कोल्ड्रिंकच आहे. आणि आपला धीरू, हाय गाय. आणि आपली आजी,
ट्रान्सफॉर्मर गेलाय, ट्रान्सफॉर्मर गेला.
आजीला प्रश्न पडलेला आहे की जेवू कशी, दातानी की जिभेनी. मित्रांनो, आपला हा ॲनिव्हर्सरी जोडा, आपण पोचलो आहोत.
हा एकटाच का तो लॉलीपॉप भरव ना.
मोबाईल लाईट.
नाही तर खायचा फक्त नाटक.
आणि ॲनिव्हर्सरी जोडा हा मस्त कॅमेऱ्यासमोर फक्त दाखवतात. हा वहिनी खावा, वहिनी खावा, खावा वहिनी.
हा फक्त असा हा.
अशा प्रकारे वहिनीनी बलिदान दिलं आहे, त्या लॉलीपॉपचा सॅक्रिफाईस केला आहे. ह्यालाच म्हणतात प्रेम आणि ह्याला म्हणतात सेल्फिश हावरट पादऱ्या. आणि ह्याला इग्नोर करा, ही माझी बायको आहे. आणि ही आहे आपली वहिनी. हा आपला आहे ॲनिव्हर्सरी जोडा नंबर 2.
ए डोळ्यावरती लाईट येते.
ह्यांच्याबद्दल बोलायला गेलं तर माझ्याकडे खूप काही आहे, फक्त मी एवढंच सांगेन, यंदा कर्तव्य झालेलं आहे. 17 वर्ष झालेली आहे पूर्ण, 16 वर्ष, 17वा लागलेला आहे.
बॅटरी तो लेके आ,
मित्रांनो, कॅन्डल डिनरचं तर माहिती नाही, पण मोबाईल बॅटरी डिनर चाललेला आहे. आपल्याला आता मिळालेला आहे तर रोट्या. आणि हे काय मामा, हे काय आलं?
कॅन्डल लेके आ, नहीं तो बॅटरी तो लेके आ.
काजू मसाल्याला आला आहे. आणि मामाला आले झोप. मामाची एक झोप झालेली आहे, दत्तन डचकला आहे माझ्या आवाजाने तो. भाई हे काय?
आजीला आमच्याकडे ज्यांनी ज्यांनी
चिकन हंडी, चिकन हंडी,
चिकन हंडी, चिकन हंडी.
बँकवेट केलं होतं ना, त्यांना सगळ्यांनी बँकवेट हे केलं.
काजू मसाला,
मित्रांनो, 3 गोष्टी आलेल्या आहेत, काजू मसाला, चिकन हंडी आणि चिकन हंडी, आणि अजून एक मटन हंडी पेंडिंग आहे.
मटन हंडी अजून आली नाही.
मित्रांनो, 2 रोटी आणि चिकनचा पीस आपला संपलेला आहे.
येईल आता ते.
माझी भूक फक्त 30% संपली आहे, 70% बाकी आहे.
मग खा.
खायला पाहिजे, चिकन खातो आता.
रोटीचे
वाट बघतो रोटी.
तर मित्रांनो, आजचा दिवस हा काळा दिवस आहे, दडबदरी आहे, Panvati Divas आहे. जेवून झाल्यानंतर लाईट आली.
तेच तर.
अख्खा जेवण काळोखात, काळी रात्र, दडबदरी, पनवती.
तेच तर. आणि आता लाईट आली जेवल्यानंतर.
काय जेवल्यानंतर लाईट आली असं कोण करता का? किती तुला किती आलेले दहावीत?
त्याला 2 लाख भेटले.
आणि तुला?
82.
82. तुला गेला पण नाही गाईस.
35 फक्त.
ए सांग ना.
मित्रांनो, मला 72.91% पडले 10 मध्ये.
खोटं.
खरं.
होते, मग मी इंजिनिअरिंगला ऍडमिशन.
काकी, तुला किती आले दहावीत?
दहावीला 63.15 आणि बारावीला 64.75.
म्हणजे
पप्पा, तुम्हाला किती आलेले दहावीत?
कोणाला विचारते?
इग्नोर. अरे असं नको करा.
मित्रांनो, तो माणूस सीए आहे, त्याला किती पडले असतील ते तुम्ही समजून जावा. मित्रांनो, हा माणूस सीए आहे, हा PMC मध्ये सीए आहे, त्याला किती पडले असेल त्याचा विचार तुम्ही स्वतःच करा.
पण माझ्या इथनं ॲप चालू करतो, मी तुला सोडतो.
नाही, ते माझ्याकडे पण चालू आहे.
मित्रांनो, बंटीला कोण सोडेल याचा प्रश्नचिन्ह राहणारच आहे आपल्याकडे.
नाही नाही, मला ड्रॉप कुठे होता माहितीये का?
पण त्याचा देणारे
ते फाट्याचा ड्रॉप होता, तिथून आलेलो तेव्हा.
पण त्याला देणारे एक्झाम्पल खूप खत्री आहेत.
हे काय बाहेर?
तर आता आपण इथून निघालो आहोत. तुम्ही बघू शकता कुठून ते एक्सपिरियन्स एवढा खास नाही आहे मला आलेला, कारण की अंधारात जेवण हे खूप खराब एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे आता आमचा पॅकअप झाला आणि आम्ही घरी निघालो आहे.
गाईस, बोंबीलमध्ये मीठ
बोंबीलमध्ये मीठ नव्हता, काय काय गोष्टीमध्ये मिसिंग होत्या, आपण त्या अंधारात झाल्या असतील असं मी समजतो.
चिकन मध्ये पण मीठ नव्हता.
आपल्या जेवणातलाच मीठ नव्हता असं वाटतं मला, या दिवसामध्येच मीठ नव्हता.
चिल्लीमध्ये मीठ जास्त होता. चिल्लीमध्ये मीठ जास्त होता.
आणि तुम्ही बघू शकता पाऊस पडतोय.
मग आम्हाला बेल्ट भेटला.
पक्का पाऊस पडतोय, तुम्हाला दिसत असेल कसा फॉग आलाय तो पूर्ण. फक्त आम्हाला चना कोळीवाडा चांगला वाटला. चना कोळीवाडा एक मात्र डिश आहे ती भारी वाटली. पण काय आता ऑप्शन, चला आता भिजत जाऊया. हां.
मटणा जाऊन पातळ रस्ता.
ठीक आहे, अगली बार कॅन्सल. <laughs> तर मित्रांनो, आपल्याला आता बंटी सोडून चालला आहे, तर त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि उबेरवाला वेटिंगला, आपला रॅपिडोवाला वेटिंग लावायच्या अगोदर बाय बाय.
आणि टी शर्ट घालून चाललेला आहे, औषध खाऊ.
भेटत राहा, भेटत राहा. हां, अरे यार, टी शर्ट आता यार.
राहू दे, दिला तुला जा.
शी यार, लक्षात आलेला माझ्या, पण माझा मन नाही झाला म्हणून मी चाललो.
सॉरी.
Sorry, it's okay.
Bye.
नाही नाही, जा रे.
अरे जा रे, अरे जा रे,
जा ना रे, काय एवढं टेन्शन घेतोय? हा,
जा जा, शु शु.
जा जा शुशू.
मावशी पण आरामात गेली असती आता त्याच्यामध्ये. हा, फक्त 150 रुपये होता त्यांना इकडनं इकडे यायला.
हा बघ ना, डोंबिवली is the best. मित्रांनो, आता बंटी गेला आहे ज्या रॅपिडो च्या टॅक्सीमधला, त्याचा ड्रायव्हर शिकाऊ होता.
हे आमचं तू अॅनिव्हर्सरीचं हे काढलंच नाही, ब्लॉग काढलाच नाही आपला जेवताना.
काय भाई काढला ना, बनवतो मी, बनवतो. तर मित्रांनो, तो तर रॅपिडोचा.
आता उद्या बाय बाय, तुम्ही भेटणार नाही, ब्लॉगर झोपून राहणार आणि मी ऑफिसला जाणार.
हा, तर मित्रांनो, दिलेश भाईनी ॲनिव्हर्सरी गिफ्ट आणला आहे वहिनीसाठी आणि वहिनी बोलते की
आधीच दिलेलं आहे गाडीची चावी.
आणि मित्रांनो, 4 महिन्यापूर्वी घेतलेली गाडी चावी आज
अरे 4 महिन्यापूर्वी पण तिच्याच नावावरती आहे ना, दिली आता हँडओव्हर, ॲडव्हान्समध्ये दिली.
ओ my God, वहिनीला हँडओव्हर दिली आहे उद्यापासून.
दाखव चावी दाखव.
<laughs>
आता गाडी पुढची गाडी ही चालवणार आहे उद्यापासून.
हा.
अरे आता ब्लॉग मध्ये तरी घे.
आपण इकडून जाणार.
मित्रांनो, जो बंटीला घ्यायला आलेला रॅपिडो ड्रायव्हर होता, त्याचा वाटतं हात साफ नव्हता, तो ड्रायव्हिंग तर नाईटला करतो वाटतं, कारण की तो युटर्न वगैरे मारत होता ना, त्याच्यावरनं कळलं की तो नवीन ड्रायव्हर आहे.
नवीन आहे यार, आपली नवीन गाडी आहे, नवीन गाडीला आपलं जपावं लागतं. बाकीच्यांची सेकंड
तर आता आम्हाला भीती आहे की त्या नवीन ड्रायव्हरचा, ऐक ना ऐक ना, त्या नवीन ड्रायव्हरचा हात साफ होता होता बंटी दादा साफ नाही झाला म्हणजे बस.
काका नीट पोहोचेल की नाही? बघू.
आता एवढे तिघं बसले
पोचल्यावरती मॅसेज पडला तर समजायचा पोचला, नाहीतर पोचला
नाही पडलं तर?
आणि बघ अजून 17 वर्ष माझी तीच बाईक आहे.
पोचला. जय हिंद. चला मग आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू. आणि आजचा व्लॉग तुम्ही बघितला असेलच, कसला फालतू गेलेला आहे, पण ब्लॉग कसा झाला हे नक्की सांगा मला.
तुझा पट्टा.
आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. See you, bye bye.